नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रवीण मच्छिंद्र गलधर. आपण अ, आज बघणार आहे गहू. गहू या पिकाबद्दल सांगण्यात झालं तर अकरा नोव्हेंबरला आम्ही हा श्रीराम एकशे अकरा वाहनाचा गहू पेरलेला आहे. तो तुम्ही बघू चांगल्या प्रकारे आला.
खूप
चांगलं जर नियोजन केलं तर खूप सुंदर अशा प्रकारचं उत्पादन तुम्हाला घडू शकतं. त्यासाठी हा व्हिडिओ बनवायचा मुद्दा हाच आहे की शेतकऱ्यांना बघून जास्तीत जास्त आपल्या उत्पन्नामध्ये वाढ करून घ्यावी.
गहू खूप छान आला आहे तुमचा. वंबी पण अं, पाहू शकता मंडळी तुम्ही, चार साडेचार इंच आहे, काही काही पाच इंची पण आहे, तुम्हाला ब- पाहायला मिळेल इथं, बघू शकता. आणि अं, या गव्हाला तुम्ही किती तारखेला पेरलं म्हणे?
अकरा नोव्हेंबरला गहू पेरलेला आहे आपण.
अकरा नोव्हेंबरला पेरलं. बरं. आणि अं, याला तुम्ही पेराच्या वेळेस खत वगैरे कशा पद्धतीने दिलं ते थोडी आपल्या मंडळीला थोडी माहिती द्या, म्हणजे भविष्यात त्यांना पण अं, त्यांच्या शेत थोडं डेव्हलप करता येईल आणि चांगल्या प्रकारे कसं इन्कम कमवता येईल या पण थोडी माहिती द्या.
हा पण पूर्ण एक एकरचा प्लॉट आहे. चाळीस किलो गहू पाडलाय आपला पूर्ण एक एकरमध्ये आणि त्याला आपण पंधरा पंधरा हे खत पेरलं होतं एक गोणी.
चाळीस किलो. हा. बर.
त्याच्यानंतर पहिलं पाणी दिलं आपण. पाणी दिल्यानंतर पाचव्या पाण्याला आपण युरिया टाकलेला आहे तीस किलो एकरी.
बर.
तर तुम्ही बघू शकता खूप चांगला रिझल्ट आलेला आहे खताचा पण. आणि अधिक अ, थोडंफार माहिती पण आमचे मोठे बंधू ओमसाई अग्रवाले, किशोर भोगलधर यांचं वेळोवेळी मार्गदर्शन भेटतच राहतं. त्याच्यानुसार हा प्लॉट तुम्ही बघू शकता खूप चांगल्या प्रकारे आलेला आहे.
खूप छान प्लॉट आहे. आणि आतापर्यंत याला पाणी किती दिले तुम्ही?
टोटल आपल्याला आठ पाणी लागलेत आतापर्यंत. आणि आता प्रत्येक पाणी आपण हे दहा दिवसाला एकदा पाणी देतो, दहा दिवसातून एकदा.
हा, खूप छान आहे. आज पण पाणी दिलं होतं त्याला, आज आज किंवा काल.
हो.
बघू शकता तुम्ही, अं, हा- आपण या मळ्यात आलो यांच्या अं, गलधर भाऊच्या. तर अं, हा गहू पण खूप छान आलेला आहे. आणि आपण अशाच प्रकारे अं, किशोर भाऊचं मी खाली नंबर देत आहे, तिथं तुम्ही कॉल करू शकता. आणि हा गहू कशा पद्धतीने त्यांनी आणलेला आहे कमी वेळेमध्ये आणि कशा पद्धतीने कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन तुमचं कसं होईल हे विचारण्यासाठी तुम्ही खाली दिलेल्या कॉन्टॅक्टवर संपर्क साधू शकता. धन्यवाद.
धन्यवाद.